श्री गजानन सप्तशती अध्याय 5. श्री गणेशाय नमः. हे शंकरा आदिनाथा, बाळाभाऊ ठेवी चरणी माथा, साह्य करी या ग्रंथा, प्रसन्न चित्त होऊन या. आपण भोळे शंकर, करिता भक्तांचा उद्धार, सहजपणे साचार, आपुल्या कृपा प्रसादे. गुरु आज्ञेवरून करिता जाहलो लेखन, जवळी न काही ज्ञान, मजला काव्य लेखनाचे. म्हणून हे त्र्यंबकेश्वरा, धरी आता माझ्या घरा, महादेवा पार्वतीवरा, ग्रंथ पवित्र व्हावया. पातक्यांचेही पातक तुझ्या प्रसादे होती खाक, ऐसी कीर्ती तिन्ही लोक गाती तुझी कर्पूरगौरा. अंजनीचा पुरवणी हेत दिला दिला हनुमंत, तो चिरंजीव या जगतात आहे तुझ्या कृपा प्रसादे. तीच कृपा मजवरी करी रे त्रिपुरारी, ग्रंथ हा पूर्ण करी उमापती कर्पूरगौरा. बंकटाचे सदन थोर झाले द्वारका साचार, अवतरले रुक्मिणीवर प्रत्यक्ष श्रीहरी. शेगावी असता गजानन भक्त येती लांब लांबून, वंदण्या ते साधू चरण योगीराज गजाननाचे. महिमान गजाननाचे पसरले सर्वत्र साचे, मनी आले समर्थांचे काननासी भटकावे. पिंपळगावच्या शिवारात शंकराचे मंदिर सत्य, बैसते झाले गाभाऱ्यात योगीराज ध्यानमग्न. गुराख्यान करवी वर्तमान कळले लोका लागून, जमले मंदिर येऊन साधूला त्या न्यावया. मिरवीत आणले पिंपळगावा, तो थाट काय वर्णावा, सकल जन करीती धावा, डोळे उघडा दयाघना. दुसरे दिनी देहावरती आली गजानन गुरुमूर्ती, करण्या सकल इच्छापूर्ती पिंपळगावच्या भक्तांची. जिकडे तिकडे हीच मात, योगीराजा अवतरले गावात, त्यांना आपण वंदण्याप्रत जावे सकल जन हो. कर्णोपकरणी ही गोष्ट भली बंकटलालाच्या कानी आली, त्यांची पक्की खात्री झाली, महाराज असावे पिंपळगावी. कांतेसहित बंकटलाला पिंपळगावी येता झाला, विनविले योगेश्वराला चला शेगावी गुरुराया. आपण मुक्त अवनीवरती परिशेगावी असो वस्ती, हीच आपणा नम्र विनंती योगीवरा गजानना. महाराजा सांगाती घेऊन निघाले भक्त शिरोमणी, रम्य अशा आनंदभुवनी त्या शेगावा माझारी. तेथे काही दिवस राहून परत फिरते झाले कानन, निजभक्तांच्या शोधाकारण योगीराज गुरुमूर्ती. भास्कराचा करण्या उद्धार तो योगी यांचा योगेश्वर, अवचित आला साचार त्या अकोली माझारी. विनविते झाले योगीवर, जोडोनी आपले दोन्ही कर, पिण्यास देवा नीर मज लागी दयाळा. भास्कर अद्वा तद्वा बोलला, स्वामीस घालवू लागला, मळ्याच्या बाहेर भला प्रत्यक्ष श्रीहरीला. गजाननाने कौतुक केले, कोरड्या विहिरीस जलमय केले, त्या योगे गहिवरले चित्त भास्कराचे. धरुनी समर्थ चरण करू लागला रुदन, चुकुनी झाला अपमान आपुला आहे स्वामी राया. करुनी सर्वस्वाचा त्याग क्षणात निघाले मागोमाग, उत्पन्न झाला अनुराग मनी त्या भास्कराच्या. भास्कराचा समर्पण भाव संतोषले योगीराव, त्याचसाठी केली माव अकोली येण्याची. भास्करा सांगाती घेऊन शेगावी पातले गजानन, भक्तजनांचे करण्यारक्षण सकल ब्रह्मांडी. हा बाळाभाऊ विरचित श्री गजानन महात्म्य ग्रंथ हो नियासावचित्त ऐकावा सदा आनंदे. शुभं भवतु. श्री हरिहरार्पणमस्तु. इति श्री गजानन महात्म्य ग्रंथस्य पंचमोऽध्यायः समाप्तः. हरये नमः, हरये नमः, हरये नमः. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.